आणि तरी देखील लाईव्ह आलेलो आहे. कारण एकच आहे की आज direct second year B Pharm D S P अर्थात डिप्लोमानंतर Direct Second Year B फार्मला जे ॲडमिशन घेणार आहेत त्यांचं जे काही CAP Round one आहे त्याचा जे काही अलॉटमेंट आहे ती आज येणार होती, पण अजूनपर्यंत ती आलेली नाही. लक्षात ठेवा, तुमचे मुळात कॅप राऊंडचा ऑप्शन फॉर्म भरायला जी सुरुवात होणार होती तीच मुळात उशिरा सुरू झालेली आहे आणि त्यामुळं कॅप राऊंडचा रिझल्ट आहे तो पण अजूनपर्यंत आलेला नाही. लक्षात ठेवा, ही गव्हर्नमेंटची गोष्ट आहे, गव्हर्नमेंटची गोष्ट आहे, त्यामुळं कॅप राऊंडचा रिझल्ट यायला थोडाफार लेट होऊ शकतो, थोडा उशीर होऊ शकतो. तर तुम्ही थोडा वेळ वेट करा. आणि मी ऑलरेडी कालच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे कॅप राऊंडचा रिझल्ट यायला थोडा उशीर लागू शकतो. तुम्हाला काय करायचं आहे, सी ई टी सेलच्या वेबसाईटवरती आल्यानंतर या ठिकाणी डी एस पीचा ऑप्शन आहे direct second year B Pharm, त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला तुमचं लॉग इन करून घ्यायचं आहे आणि डॅशबोर्डवरती तुम्हाला दिसेल की check allotment for CAP round one. आता इथे फक्त जुनीच गोष्ट दाखवत आहे, ती म्हणजे कॅप राऊंड वनचा ऑप्शन फॉर्म फिलिंग स्टॉप झालेला आहे, क्लोज झालेला आहे, अजून अलॉटमेंट आलेली नाही आहे. ती आल्यानंतर इथे इम्पॉर्टंट जिथं दिसतंय त्या ठिकाणी लिहून येईल की कॅप राऊंड वनची अलॉटमेंट आलेली आहे. तर तुम्ही चेक करत राहा आणि वेट करा. जरी समजा आज नाही लागला, आज रात्री उशिरा लागला किंवा उद्यापर्यंत जरी कॅप राऊंडचा रिझल्ट आला तरी तुम्हाला जे काही Betterment करणं असेल, Freeze करणं असेल, याच्यासाठी जी वेळ दिली जाते, मुदत दिली जाते, त्याच्यासाठी वेळ हा दिलाच जाईल. एवढी एकच गोष्ट वारंवार बऱ्याच जणांची कमेंट आलेली आणि प्रत्येकाला इंडिव्हिज्युअली रिप्लाय देणं शक्य नव्हतं, म्हणून लाईव्ह येऊन एवढी एकच गोष्ट सांगितलेली आहे. ज्यावेळेस अलॉटमेंट येईल त्यावेळेस स्पेसिफिकली व्हिडिओ बनवला जाईल कसं चेक करायचं आणि तुमचे डाऊट पुन्हा सॉल्व्ह केले जातील. ठीक आहे, थोडंसं बाहेर आहे तरी देखील मी या ठिकाणी लाईव्ह येऊन हा डाऊट सॉल्व्ह करण्यासाठी व्हिडिओ बनवला. अजून काही डाऊट असतील तर ते खाली कमेंट करा, त्याची उत्तरं दिली जातील. आणि आता मी comment section I think off असेल, मला कमेंट दिसत नाही कारण मी स्क्रीन कास्टिंग केलेलं आहे. फक्त तेवढाच एक डाऊट सॉल्व्ह करायचा होता की वेट करा, येईल अलॉटमेंट आणि आल्यानंतर मी तर व्हिडिओ बनवून तुम्हाला अपडेट करेलच. बाहेर आहे त्यामुळं मला फेस ऑन करता येत नाही कॅमेरा, डिरेक्टली फक्त स्क्रीन कास्टिंग केलेली आहे. ठीक आहे, काही डाऊट असतील कमेंट करा, स्पेसिफिकली उद्या सविस्तर व्हिडिओ बनवून माहिती सांगितली जाईल. बाहेर आहे, आजूबाजू थोडा आवाज येऊ शकतो. ठीक आहे, तुमचा डाऊट मी सॉल्व्ह केलेला आहे, वेट करा, अलॉटमेंट येईल त्यावेळेस मी पण सांगेलच. व्हिडिओ स्पेसिफिकली बनवला जाईल कसं चेक करायचं. निवांत राहा, आज येऊ किंवा उद्या सकाळी येऊ, आल्यानंतर जो काही रिझल्ट येणार आहे त्यात थोडी बदल होणार आहे. तुम्ही वेट करा, येईल त्यावेळेस मी व्हिडिओ बनवून सांगेल. कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेऊ नका, तुम्हाला तुमच्या आवडीचं कॉलेज मिळेल. ठीक आहे, thank you, धन्यवाद. मी आता सेशन एंड करतोय.